मोदी जसे जवानांसोबत Diwali साजरी करत होते, तसे Rahul Gandhi हे पोहोचले होते एका मिठाईच्या दुकानामध्ये आणि या मिठाईच्या दुकानात जाऊन सगळ्या कर्मचाऱ्यांशी त्यांनी संवाद तर साधला, सोबतच त्यांनी लाडू सुद्धा बनवले.
Father, grandmother, father, sister, everyone. Now I'm waiting for one thing. I'm requesting you. No, no, for your wedding we're just making sure you get the sweets from us and you get married first.
दिवाळीनिमित्त Rahul गांधींनी दिल्लीतल्या दोनशे वर्ष जुन्या घंटेवाला मिठाई दुकानाला भेट दिली. Rahul गांधींनी स्वतः Imarti आणि बेसनचे लाडूही वळले.
Me, your first try, I'm starting to get a little scared.
सोबतच तुमच्या लग्नाच्या मिठाईची आम्ही वाट पाहतोय, लग्नाच्या मिठाईच्या ऑर्डरची आम्ही वाट पाहतोय, असं मिश्किल वक्तव्य या मिठाई व्यापाऱ्यांनी केलं आणि लग्नाचा विषय निघताच Rahul गांधींच्या चेहऱ्यावरती एक स्मितहास्य सुद्धा पाहायला मिळालं.
Competition. Of course, sir, don't be scared now that you've become so good at this age. Sir, if it's good, we'll teach you, and if it's bad, you didn't learn. It's very easy, friend. Yes, very easy. Did your students pass? Happy Diwali. Happy Diwali. You didn't write the calories on this. I've served it to your grandfather, grandmother, father.
आणि दिवाळीनंतर पुन्हा एक राजकीय बातमी आहे. शिवसेनेचे आमदार आणि मंत्री Sanjay Shirsat.